शहरातील सराफा व्यापाऱ्यावर इन्कम टॅक्सनं छापा टाकलेला आहे. नाशिकच्या कॅनडा कॉर्नर भागातील सुरणा ज्वेलर्स तसंच त्यांच्या निवासस्थानावर आणि काही इतर ठिकाणी अधिकाऱ्यांची तपासणी सुरू आहे. 39 वाहनांमध्ये अधिकारी पहाटेपासूनच या ठिकाणी तपासणीसाठी आलेले आहेत. सोनं चांदी खरेदी आणि दागिने यांच्या व्यवहाराबाबत संशय आहे, त्यामुळेच इन्कम टॅक्सनं छापा टाकलाय. नाशिकमध्ये सराफा व्यापाऱ्यावर छापा टाकण्यात आलेला आहे. सुरणा ज्वेलर्स यांच्या व्यवहाराबाबत संशय असल्यानंच छापा टाकला जातोय. अधिकची माहिती आपले प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून घेऊया. योगेश, आत्ताचे अपडेट्स काय?
पहाटेपासून आयकर विभागाची ही रेड सुरू आहे. सकाळी राखा कॉलनीतल्या परिसरामध्ये त्यांच्या घरी पहिल्यांदा ही रेड टाकण्यात आली. सुराणा ज्वेलर्स यांचं घर या राखा कॉलनी परिसरामध्ये आहे, सुराणा पॅलेस म्हणून, त्या ठिकाणी ही रेड सुरू झाली. त्यानंतर सुराणा ज्वेलर्सच्या कॅनडा कॉर्नर इथल्या शोरूमवर सुद्धा याची तपासणी करण्यात आली आणि विविध 2 ते 3 ठिकाणी ज्या ठिकाणी वर्कशॉप वगैरे पण आहेत त्या ठिकाणी ही रेड सुरू आहे. एकूणच जे काही सराफा व्यवसायासाठी लागणारे दागिने तयार केले जातात, त्याचबरोबर जे काही सोनं आणि चांदी आणली जाते त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फेरफार झाल्याचं तसंच अनेक कर बुडवल्याचा संशय हा आयकर विभागाला आहे. त्यामुळे 40 वाहनांमधून विविध अधिकारी आज नाशिकमध्ये पहाटे दाखल झाले आणि त्यांनी आयकर विभागाचा हा तपास करण्यास सुरुवात केलेली आहे.
नक्कीच अपडेट्स घेऊ. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.